गालगुंड, गलसुआ, mumps हा व्याधी उन्हाळ्याच्या सुरुवातीला जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. शक्यतो पाच ते पंधरा वर्षांपर्यंतच्या मुलांमध्ये हा व्याधी जास्त प्रमाणात आढळतो. पॅरामिक्सो व्हायरस या विषाणू संक्रमणाने हा व्याधी उद्भवतो. यात लाळ ग्रंथींना म्हणजे गालाच्या मागे, कानाच्या खाली सूज येते. ही एका बाजूला किंवा दोन्ही बाजूला असू शकते. गालगुंड झालेल्या व्यक्तींमध्ये लाळ ग्रंथींना अचानक सूज येणे, तीव्र ताप, कानदुखी, डोकेदुखी, जबडा उघडझाप करता येत नाही, वेदना होतात. अशा परिस्थितीत औषधींबरोबरच घरगुती काही उपाय आहेत का ज्याने तेथील सूज आणि वेदना यांना कमी करता येईल? तसंच यांच्या आहारामध्ये कोणते पदार्थ द्यावेत, कोणते पदार्थ देऊ नयेत, तसंच याच्यावर विषाणूजन्य असल्यामुळे कोणती लस आहे का, या सगळ्याची सविस्तर माहिती Dr.Sukanya Kulkarni या युट्यूब चॅनलवर आलेली आहे. व्हिडिओ जरूर पहा. तसंच चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.